shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा हा योग निर्माण होतो आणि हा योग सर्व कार्यांसाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसोबतच आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करायची असते. ज्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कधीही कसलीही कमतरता भासत नाही. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार असेल तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय हे आवर्जून करायचे असतात. ज्या घरात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि हा guruvar ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा ग्रह मानला जातो आणि म्हणून या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये केली जाते. हा गुरुपुष्यामृत योग या वर्षातील शेवटचा योग आहे आणि पितृपक्षामध्ये आल्यामुळे या दिवशी आपल्याला लक्ष्मी नारायणासोबतच आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण यासारखी विधीसुद्धा करायचे आहेत. यामुळे पूर्वज तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. गुरुपुष्यामृत योग म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारे नक्षत्र आहेत. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्ही जर घरीच असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्हाला दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आपल्या घरामध्ये जे गंगाजल असतं तर ते शिंपडायचं आहे. एका वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्या, त्यामध्ये आंब्याचं पान घ्या किंवा हातानेच तुम्ही हे गंगाजल तुमच्या घरामध्ये शिंपडलं तरीसुद्धा चालेल. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर हे गंगाजल तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपलं घर, आपली वास्तू ही पवित्र होते. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, जी काही अदृश्य शक्ती आहेत तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते. इतकं पवित्र हे गंगाजल मानलं जातं, म्हणून तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला या योगावरती घराच्या मुख्य दरवाजावर हळद आणि तूप मिक्स करायचं आहे किंवा हळद आणि पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याने एक स्वस्तिक हे तुम्हाला मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि या योगावरती जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती हे स्वस्तिक काढलं तर आपल्या घरात लक्ष्मी वास करते. आणि म्हणून या दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर ते तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल किंवा कवडी असेल तर त्यावरती कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहत असतो. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करू शकता. बघा, सकाळी आणि संध्याकाळी जर आपण नियमितपणे आपल्या घरात कापूर जाळला तर घरातील वातावरण हे शुद्ध राहतं, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती जी असते तर ती दूर झाल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आणि त्यामुळे बघा, जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, आजारपण असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष किंवा काही ग्रहदोष असेल तर ते सुद्धा दूर होतात. तसेच घरामध्ये काही पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नाही, जिथे तुम्ही 1 रुपये कमावता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, तर लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने मुलांच्या जीवनातील सुद्धा अनेक समस्या या दूर होतात. जर मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल आणि यामुळे मुलं सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असतील तर यासारख्या समस्या देखील या उपायाने 100% दूर होत असतात. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या साईडला, कोणत्याही साईडला तुम्ही हा दिवा लावू शकता, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि तुपाचा वास हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा त्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तिथे दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, पंतीच घ्यायची आहेत. जरी तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल आणि मातीची पंतीही असेल तरीही तुम्हाला मातीची पंतीच घ्यायची आहेत. जिथे मातीची पंती नाही तर अशा वेळी तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेऊ शकता, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही हा उपाय करण्यासाठी मातीची पंतीच घ्यायची आहेत. या पंतीमध्ये तुम्हाला 1 चमचाभर गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि 1 चमचाभर पांढरे तांदूळ घालायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला चांगल्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. तांदूळ तुपाने ओले झाले पाहिजे अशा पद्धतीने तूप आणि तांदूळ हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर या तुपावर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नैसर्गिक असतो, खूप शुद्ध मानला जातो. जर तुमच्याकडे असेल तर तोच घ्या, नसेल तर जो साधा कापूर तुम्ही नेहमी वापरता तो घेतला तरीही चालेल. 3 कापराच्या वड्या आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये वरून त्या तांदळावरून ठेवायच्या आहेत आणि यानंतर यासोबत आपल्याला 3 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. अखंड घ्या, ज्याला फुलं असतील अशाच लवंगा घ्यायच्या आहेत. फुलं नाहीत, कुठेतरी तुटलेल्या आहेत अशा घेऊ नका. अखंड लवंग घेतल्या तर अखंड फळ मिळत असतं, म्हणून 3 अखंड लवंगासुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये काळे तीळ हे असणारच आहे.
तर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. लहान मुलं आहेत, किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सतत नजर लागते, तर अशा मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तिच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत किरकिर करत असते, सतत चिडचिड करत असते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि हे चिमूटभर काळे तीळ सुद्धा तुम्हाला त्या कापुरावरून ठेवायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ सर्वांवरून उतरवायचे आहेत, वेगवेगळे घेण्याची गरज नाही. आणि यानंतर हा कापूर तुम्हाला घेऊन जायचा आहे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती. प्रवेशद्वारावरती गेल्यानंतर बाहेरच्या साईडने तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते ठेवायचं आहे, मधोमध ठेवायचं आहे आणि तिथे हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तिथून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा जिथे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती हे भांडं ठेवलं होतं तिथेच नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि उपाय करत असताना तुम्हाला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, खिडक्यासुद्धा उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि हा छोटासा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला ना, हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. हा उपाय पितृपक्षामध्ये दररोज करावा, परंतु पितृपक्षामध्ये आपण एकदाही केला नाही, त्यामुळे आज गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला अनंत पटीने फळ मिळत असतं आणि ते फळ कधीही संपत नाही. म्हणून या योगावरती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये घरामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि जेव्हा आपण या योगावरती हा उपाय करतो तर तो खूप शुभ मानला जातो. आता हा कापूर जळाल्यानंतर ना त्या पंतीमध्ये जे काही तांदूळ असणार आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी घराच्या बाहेर निर्माल्य असेल तर तिथे टाकून द्या किंवा मग तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकले तरीसुद्धा चालेल. आणि ती मातीची पंती स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता किंवा कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. आणि जर तुम्हाला पंती भेटलीच नाही हा उपाय करण्यासाठी किंवा कापूर जाळायचं भांडंही तुमच्याकडे नसेल तर सरळ तुम्ही एखादी प्लेट असेल ना ती घेतली तरी चालेल.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो नक्की करा. तर काय करायचं आहे, संध्याकाळीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो किंवा हा उपाय केल्यानंतर तुम्ही लगेच करू शकता. तर काय करायचं आहे, कापूर जाळीचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहेत. त्यामध्ये फक्त तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंग ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करून माता लक्ष्मीची जी पण तुम्हाला आरती येते तर ती आरती म्हणायची आहेत आणि या लवंग आणि कापुराने तुम्हाला ती आरती जी आहे तर ती ववाळायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या 2 वस्तूंनी माता लक्ष्मीची आरती करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या सुखी संसारामध्ये गोडावा येण्यासाठी, तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा उपाय देखील खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील आज करू शकता. या दिवशी गुरुमंत्र किंवा देवांचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्याने सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो असे म्हटले जाते. म्हणून या मुहूर्तावरती आपल्याला आपल्या घरामध्ये श्रीसुक्तमचं पठण हे आवर्जून करायचं आहे. ही देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही या सेवा करता तेव्हा तुमच्या पदरात अनेक पुण्य पडत असतं. असं केल्याने देवी मातेचा आशीर्वाद हा देखील मिळतो आणि आपल्या घरात भरभराट होऊ शकते. तसेच guruvar हा स्वामींचा वार आहे, स्वामी सेवेचा वार आहे. या दिवशी आवर्जून तुमच्या घराजवळ एखादा मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल तर तिथे तुम्ही नक्की जा. स्वामींना पेढे अर्पण करा, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावे, स्वामींचा तारक मंत्र म्हणावे. तसेच स्वामींच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करणे, स्वामींची यथाशक्ती सेवा करणे शुभ आणि पुण्यदायी मानले जाते. तसेच या दिवशी दत्तगुरूंची सेवा करणे, दत्तगुरूंच्या मंत्रांचा जप करणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.